गोविंद प्रभू व चक्रधर स्वामी अवतार दिन पालम येथे होणार साजरा. पालम येथे महानुभाव संप्रदायाचे श्री गोविंद प्रभू महाराज व श्री चक्रधर स्वामी महाराज यांचा अवतार दिन महोत्सव दिनांक 12 व 13 सप्टेंबर रोजी होणार आहे. तर दिनांक 12 रोजी महोत्सवाचे उद्घाटन या प्रसंगी उपाध्य अन्मय आचार्य परमपूज्य रुद्धपूरकर बाबा शास्त्री अजिंठा माहूर पीठाधीश कवीश्वराचार्य परमपूज्य महाराज माहूरकर बाबा शास्त्री, परमपूज्य महाराज आचार्य बाकीरकर बाबा जामोदेकर नागपूर, भागवताचार्य आचार्य श्री चिरडे बाबा नाशिक, परमपूज्य महाराज आचार्य गुंजटकर बाबा कोठी पेठ पिंपळगाव. यावेळी परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते सन्मान करण्यात येणार आहे. तर स्वागताध्यक्ष ॲडव्होकेट विजयकुमार शिंदे तसेच पालम नगर परिषदचे उपनगराध्यक्ष भास्करराव सिरस्कर राहणार आहेत. पहिल्या दिवशी पालखी, शोभायात्रा व मूर्तीपूजन होणार असून दुसऱ्या दिवशी शनिवारी समारोपीय कार्यक्रमासाठी साहेबराव सिरस्कर, गणेशराव रोकडे दादा, इमादाद खान पठाण, भाऊसाहेब भोसले, प्रभाकरराव सिरस्कर, वसंतराव सिरस्कर, गजानन सिरस्कर, रत्नाकर शिंदे, तुषार गोळेगावकर, कैलास रुद्रवार, गिरीश सोळंके, ज्ञानराज घोरपडे आदी उपस्थित राहणार आहेत. विशेष उपस्थितीत मार्गदर्शक आचार्य तेल्हारकर बाबा, आवेराज बाबा तेल्हारकर, परिषदेचे अध्यक्ष विश्वनाथ बाबा कोठी, परसराज बाबा अंकुळनेकर, करंजीकर बाबा, देमेराज बाबा आदी महानुभावांची उपस्थिती राहणार आहे. कार्यक्रमात संत दर्शनासह ज्ञानश्रवणाचा लाभ अनुयायांनी घ्यावा असे आवाहन पालम तालुक्यातील महानुभाव अनुयायांनी केले आहे. विश्वनाथ बाबा कोठी, अध्यक्ष महानुभाव परिषद परभणी यांनी दिलेली प्रतिक्रिया.
कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्याबद्दल काय सांगताल बाबा आपण?
याबद्दल एकच महत्त्वपूर्ण माहिती देऊ इच्छितो की या कार्यक्रमाच्या पाठीमागचा उद्देश एवढाच आहे की 800 वर्षापूर्वी महानुभाव पंथाचे संस्थापक श्री चक्रस्वामी यांनी या पृथ्वीतलावर अवतार धारण करून जे मायबोली मराठीमध्ये सर्व जनसामान्यांना पोहोचेल असं एक जीवाच्या उद्धाराचं तत्त्वज्ञान आमच्या श्री चक्र भगवंतांनी या महाराष्ट्रभरामध्ये कानाकोपऱ्यात जाऊन ते तत्त्व सांगितलेलं आहे. त्या तत्वाची परत जनसामान्यांना आठवण करून देण्याकरता गेली 25 वर्षापासून परभणी जिल्हा महानुभाव परिषदेच्या वतीने तालुक्यातील विविध आपल्या जिल्ह्यातील विविध तालुक्यामध्ये हे कार्यक्रम संपन्न होत असताना यावर्षी दिनांक 12 व 13 सप्टेंबर 2025 रोजी पालम तालुक्यातील सद्भक्तांच्या वतीनं या कार्यक्रमाचं भव्य दिव्य स्वरूपामध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या 2 दिवस संपन्न होणाऱ्या कार्यक्रमामध्ये पालखी सोहळा असेल, कीर्तन सोहळा असेल, नंतर महत्त्वपूर्ण प्रवचन सोहळा असेल, हे जे काही महत्त्वपूर्ण कार्यक्रम संपन्न होणार आहेत या कार्यक्रमाकरता परिसरातील जिल्ह्यातील हजारोच्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. आणि या कार्यक्रमाला महत्त्वपूर्ण जी उपस्थिती आहे परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री माननीय नामदार सौ मेघनाताई बोर्डीकर साकोरे यांची प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तसेच या नगरीचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरसेवक आदी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आपणही लाखो हजारोच्या संख्येने उपस्थित होऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवायची. दंडवत प्रणाम.